वाटाणा भाव एकशे वीस रुपये. सुपर क्वालिटी दुधी तीस रुपये भाव. काकड्या सगळा लॉट तेरा रुपये भाव, तेरा रुपये काकडी. वांग भाव साठ रुपये. दुधी भाव तीस रुपये. पपई भाव अठरा रुपये. मिरची भाव तीस रुपये. भेंडी भाव पस्तीस रुपये. कोबी भाव सात रुपये. मिरची भाव पंचवीस रुपये. घोसाळा भाव पस्तीस रुपये. वाटाणा भाव एकशे वीस रुपये. टोमॅटो भाव दहा रुपये. वांग भाव तीस रुपये. काकडी भाव अठरा रुपये. जाड वांग भाव पंचवीस रुपये. गवार भाव पासष्ट रुपये. काकडी भाव अठरा रुपये. कारला भाव अठ्ठेचाळीस रुपये. राजमा भाव सत्तर रुपये. नमस्कार, काय गेल्या पालेभाजी आज?
नमस्कार.
मेथ्या काय झाल्या?
मेथ्या आज तेरा ते अठरा रुपये.
तेरा ते अठरा. कोथिंबिरी?
कोथिंबिरी पाच ते बारा रुपये.
कोथिंबिरी पाच ते बारा. पालक?
पालक दहा ते तेरा रुपये.
दहा ते तेरा. कांदापात?
कांदा पात तेरा ते पंधरा.
तेरा ते पंधरा.
हो.
चवळी?
चवळई दहा ते बारा रुपये गेली.
दहा ते बारा रुपये चवळी.
हो.
पुदिना कढीपत्ता?
पुदिना दहा रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी. आज कोथिंबिरीची आवक खूप होती, त्याच्यामुळं जरा दोन तीन रुपयांनी डाऊन झालं.
आणि आवक कशी होती आज? कोथिंबिरीचे बाजार घसरले जरा.
टाक्याच्या मालाला पाच सहा रुपये बाजार भेटला, पण जो माल चॉपर होता तो बारा तेरा रुपये गेला.
बारा तेरा रुपये चांगले माल गेले.
हो. आणि मेथी पण आवक झाली, त्याच्यामुळं मेथी पण दोन तीन टक्क्यांनी घसरली.
मेथी पण दोन तीन टक्क्याने घसरले.
हो. आता पावसाचं वातावरण आहे, वळे वगैरे झाले तर बाजार वाढण्याची शक्यता आहे पालेभाज्यांना.